जेथे स्तवनाचा विचार न घडे निर्विकारी विकार, परितयासी नमस्कार भावबळी माझा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भगवान सद्गुरू माधवनाथ महाराज की जय. जय श्रीनाथ. आज समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी या उत्सवाच्या निमित्ताने महाराजांच्या श्रीचरणावरती ही विचारांची, चिंतनाची शब्द सुमनांजली अर्पण करण्यासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. नुकताच इंदोर येथे श्रीनाथ मंदिराच्या शिखरावरती कळसा जो सुवर्ण कळश जो स्थापित झाला तो उत्सव आटोपून घरी आलो आणि आता नाथषष्ठीचा उत्सव आरंभ होतो आहे. तर या निमित्ताने जे चिंतन माझ्या मनामध्ये जे स्फुरलं ते मी तुमच्यासमोर मांडतो आहे, ठेवतो आहे. ते असं आहे की महाराजांनी ही षष्टीची तिथी जी निवडली याच्यामध्ये सुद्धा एक रहस्य आहे आणि ते रहस्य असं आहे जे मी माझा भाव त्या ठिकाणी फक्त व्यक्त करतो आहे की जसं षष्टी म्हटली म्हणजे सहा आणि सहा हा अंक ऐकला की डोळ्यासमोर पहिले येतात ते षडविकार आणि हे षडविकार हे साधनेच्या परमार्थातल्या दृष्टीने अत्यंत त्रासदायक आणि आडवे येणारे मोठे गतिरोधक आहेत. या दृष्टीने जर विचार केला तर या विकारांचा नाश हेच कोणी त्या होली आणि त्या होळीमध्ये होत असणारं दहन आहे. आणि म्हणून साधकाच्या याच्यामध्ये ही होलिका या विकारांचा, वासनेंचा नाश होणं अत्यंत आवश्यक असते. आणि हे ज्यावेळेला होते त्यावेळेला ती एक निर्विकार स्थिती त्या ठिकाणी त्याला प्राप्त व्हायला मदत होते. पुढे ऐकू की होळीच्या नंतर दुसऱ्या दिवशी जी धुळवड होते <clears throat> तर ही धुळवड आम आमच्या भाग प्रांतामध्ये या दिवशी लोक रंग खेळ खेळतात, पण प्रत्यक्षात जर आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला की वासनांचा या विकारांचा नाश झाल्याच्या नंतर तयार होती ती विभूती. संत हे विभूती आहेत का? कारण त्यांच्यात विकाररहित स्थिती आली म्हणून. व्यथितास हो देऊनिया विभूती, महादुःख ज्याचे हरिजी विभूती, अतर्क्य प्रभू जो करी नित्य लीला, नमस्कार त्या नाथ पादांबुजाला.
इथे व्यथितास हो, संसारीच्या याच्याने असलेल्या व्यथित माणसालाच व्य ही विभूती देऊन त्याच्या व्यथा दूर होतात, केवळ एवढाच संकुचित अर्थ नाही, तर आम्ही जो जन्म जन्मीच्या जन्म मृत्यूच्या याच्यातून जी व्यथा भोगत आलेलो आहे, नाना कुवेदना प्रभुवरा भोगिल्या आम्ही आधी, या ज्या काही भोगत आलेलो आहे या सगळ्यांचा आहे आणि म्हणूनच महाराज विभूती आहे. पुढे जाऊ, त्याच्यानंतर जी येते ती रंगपंचमी. या रंगपंचमीच्या याच्यामध्ये म्हणजे पहिले वासनांचा नाश, त्याच्यानंतर तयार झालेली विभूती म्हणजे एक निर्विकार विकाररहित स्थिती, आणि त्याच्यानंतर तिथे रंगणे आहे. जसं पांढऱ्या स्वच्छ याच्यावरती रांगोळीमध्ये रंग भरता येतात, तशी या निर्विकार स्थितीमध्ये ही रंग भरण्याची क्रिया आहे रंगपंचमी. पण कोणता रंग? गुणातीत तांबुलाच्या रंगी रंगोनी जावे, नाथसुत अंतरंगे रंगवावे स्वभावे. इथे आपल्या अंतरंगाला रंगवायचा आहे. हरिना रंगाऊ लालना रंगाऊ मैं, अपने ही रंग में रंग दे चुनरिया, हे श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया. नाथांच्या मुखातला तांबूल हा अंतरंगातल्या रंगाचं दर्शन करवतो आणि तेच साधकाला तिथे रंगायचं आहे. पण हे रंगत असताना किंवा हे रंग लागून घेण्यासाठी साधकाची साधना अत्यंत महत्त्वाची ठरते. इथे आणखीन एक मी दुसरा दृष्टांत देऊ इच्छितो की जसं या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी जमीन नांगरतो आणि तिला उन्हामध्ये तापू देतो, ती तापते आणि मग त्याच्यानंतर तो काय करतो की जमीन अर्थात मातीच आहे, पण तरी वेगळी माती आणून रज म्हणतात त्याला, ती त्याच्यामध्ये पेरतो, पेरणी करतो, त्या नांगरलेल्या जमिनीत ती माती टाकतो. कशासाठी? त्याच्याने उपज शक्ती वाढते. तसं या वासनारहित याच्याने ही विभूती ज्या वेळेला प्राप्त होते ती आपल्याला आपली आत्मिक ऊर्जा वाढवते. साधकाला एक अशी ऊर्जा प्राप्त होते ज्याच्याने तो अधिक विकसित होतो. याच्यानंतर बघा, मग जसं त्या जमिनीमध्ये जे काही पेरलं जाते, मग ते जसं जमिनीमधून हिरवगार, कधी लाल, गुलाबी सगळ्या प्रकारचे रंग त्या जमिनीतून जसे त्या फुला फळांच्या रूपाने उगवलेले दिसतात, तसं या साधकाच्या अंतःकरणामध्ये हा रंग रंगून जात असतो.
महाराजांचं प्रत्यक्ष या ठिकाणी भूतलावर ते हे अवतार असताना त्यांनी कार्य केलंच, पण त्याच्यानंतर हा स्थूल देह सोडल्यानंतर जी समाधी, जे स्थान आहे जिथे त्यांनी ही ऊर्जा भक्तांच्या कल्याणासाठी ठेवली. महाराजांचं तर वचन आहे, मी माझी अदृश्य शक्ती खेळून माझ्या भक्तांचं रक्षण करीन. तो या संदर्भामध्ये आपल्याला थोडंसं जाणून घेतलं पाहिजे की ही नेमकी प्रक्रिया काय आहे, हे कसं होते. मी सुरुवात केली की होळीच्या याच्यामध्ये दहन व्हावं, त्याच्यानंतर धुलवडीच्या याच्यामध्ये ती विभूती व्हावी, पंचमीच्या याच्यामध्ये ते रंगावं, पण ते नेमकं काय आहे हे आपल्याला आज या षष्टीच्या उत्सवाच्या निमित्ताने जाणून घ्यायचं आहे. बघा, त्यांनी स्थूल देह ठेवला आणि सूक्ष्म त्या शक्तीचं ती जी स्थापित केली आणि ही जी अदृश्य शक्ती आहे तो तसं साधकाला सुद्धा या स्थूल इंद्रियांच्या माध्यमातून ही शक्ती कशी ग्रहण करता येईल. तुम्हाला पंचमहाभूतांच्या प्राकृतिक याच्यातून ऊर्जा या शरीराने ग्रहण करता येतात, पण जी अतेंद्रिय शक्ती आहे, जी सूक्ष्म माझ्यामधली आहे, त्या सूक्ष्माने त्या सूक्ष्माची हे ग्रहण करायची असते. मग तिथे हे स्थूल इंद्रिय कामाचे नाहीत. बघा, महाराजांचं एक पद आहे पंचपदीमध्ये, योग कले ते वैभव शिखरी न्याया पुनरपी योगेशा, अवतरलासी आर्य भुवरी पुराण पुरुषा जगदीशा, स्वयं आचरसी वृत्ती कठीणतम द्याया शिक्षण प्रियकुमारा, तद्रूपाचे दर्शन त्यांना देशी हे विश्वाधारा. तद्रूपाचे दर्शन त्या साधकाला त्याच्या स्वतःच्या ते दाविल मग माधव तव स्वरूप संपदा, त्या स्वतःच्या आत्मदर्शनाच्या दृष्टिकोनातून पण आणि योग कलाच्या माध्यमातून ह्या वैभव शिखरावरती पोहोचण्यासाठी. आता सुवर्ण कलश प्रस्थापित स्थापित झालाच, पण साधकाला सुद्धा या योगकलेच्या वैभव शिखरावरती जायचं आहे. आणि ते जात असताना नेमकं आपण जर विचार केला तर आपली शारीरिक स्थिती या बाकीच्या परिस्थितीचा वर्णन केला तर आता आपल्याकडून हे होणार नाही. मग जर होणार नाही तर मग माझं गेलंच का सगळं? तर म्हणून मी ही प्रक्रिया पुन्हा सांगतो की ते सुषमात आहे, मला सुद्धा सुषमात जावं लागेल. मी कसा सुषमात जाईल? तर या पंचज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रियाच्या व्यतिरिक्त माझ्याजवळ जे आपण ज्याला अकरावं इंद्रिय मानतो, पण ते सूक्ष्म आहे, ते मन. आणि या मनाचा तिथे साधनेत उपयोग करून घेतला पाहिजे. तो कसा करावा, तो त्याचंही एक पद महाराजांनी नाथसुतांनी सांगितलं, मना माधवाच्या नामी घे विश्रांती, तीच तुझी शांती पूर्णतेची. पूर्णतेची शांती त्या नामात आहे. मग हे कसं आहे, हे सूत्र आहे, हा सिद्धांत आहे. मग जसं आई आणि वडील आहेत आणि आपण त्यांची संतती आहोत, पण त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जे एक रक्ताचं नातं आहे जी ज्याच्यामुळे ही जोडणी आहे, तसं सद्गुरूमध्ये आणि शिष्यामध्ये जी जोडणी आहे ती त्या अनुग्रहामुळे आहे, त्या दीक्षेमुळे आहे, त्या बीजमंत्रामुळे आहे. आणि ज्याच्याने त्याच्याशी जोडलं जाते तो योग आहे. यज धातूपासून हा शब्द योग तयार झाला, तर योग टू जॉईन हिम, त्याच्याशी जुडणे. मग ते भक्तीने जोडलं जात असेल तर भक्तियोग आहे, ज्ञानाने जोडलं जात असेल तर ज्ञानयोग आहे, कर्माने जोडलं जात असेल तर कर्मयोग आहे. जे साधन निवडलं, ज्याच्याने त्याच्याशी जोडलं जाते तो योग आहे. आणि इथे हे रहस्य आहे की त्या सूक्ष्म याच्यामध्ये मला सूक्ष्माने मनाने तिथे जोडायचं आहे. याच्या संदर्भामध्ये एक विचार आणखीन करता येईल. जगद्गुरू तुकोबारायाचा एक अभंग प्रमाण म्हणून सांगतो की आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला अवघा झालाचे आनंद. याच्यामध्ये महाराज म्हणतात आता कोठे धावे मन. नाथसूत म्हणतात मना माधवाच्या नामी घे विश्रांती. निर्देश मनाचाच आणि तिथेच आहे. मग आता कोठे धावे मन, आता मन कोठे धावेल? पण आता हा शब्द वर्तमान काळी असला म्हणजे याच्या आधी धावत होतो, पण आता धावणार नाही. नदी आधी धावते, पण एकदा समुद्राला मिळाल्यानंतर तिची धाव थांबते, ती पुढे नाही जात. हां, ते त्याची पूर्णता आहे त्याच्यामध्ये. तशी साधकाची पूर्णता ही त्या चरणाच्या ठिकाणी आहे. मग आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. मग तू आपण तर चरण पाहिलेले आहेत, पादुकांच्या रूपाने पाहिलेले आहेत, पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचे चरण पाहिलेले आहेत. मग आता आपलं मन धावत नाही का तरी? म्हणजे याचा अर्थ, याचा शब्दशः अर्थ न घेता त्या मनाची धाव तिथे गेली पाहिजे. आपण स्थूलाने जातो आणि स्थूलाने परत येतो, पण ही मनाच्या ठिकाणी मानसिक क्रिया झाली पाहिजे. आणि हा योग जसा शरीराने आहे तसा मनाने झाला पाहिजे. आणि जर नुसता शरीराने होईल तर तो एक मेकॅनिझम होईल, एक नुसती क्रिया होईल. पण त्या क्रियेच्या सोबत त्या मनाचं असणं अत्यंत आवश्यक आहे, त्याच्याशिवाय तो योग नाही होत. आणि म्हणून या मनाला तिथे कसं न्यायचं, हे कसं तिथे जाते, काय त्याची नेमकी प्रक्रिया आहे. तो जसं आम्ही पाहतो की मनोमय जप आहे, तो मनाने मना जप करायचा, याला आपण उत्तम आणि सर्वश्रेष्ठ जप मानतो. पूजा प्रत्यक्ष करताना मूर्तीची पूजा करता करता मानसिक पूजेची प्रक्रिया शास्त्राने सांगितलेली आहे. हळूहळू ह्या सगळ्याच याचा जर विचार केला तर स्थूलातून या सूक्ष्मात मनाकडे ही प्रक्रिया आणलेलीच आहे. आणि म्हणून मनाच्यामध्ये ते नाम यावं, मना माधवाच्या नामी घे विश्रांती. त्या मनाचा आणि नामाचा बघा ना, मना हा शब्दच तुम्ही उलटा करा आणि वाचा तर नाम असाच असाच शब्द तयार होतो. म्हणून नाथाघरची उलटी कोणती हीच बरं का, की मनच नाम व्हावं बरं का, हे त्याचं रंग आहे. मन रामी रंगले ही रंगपंचमी, ते त्याच्यामध्ये रंगावं आणि ते रंगलं त्या नामात रंगलं पाहिजे. वारकरी पांडुरंगाच्या रंगात रंगला, आम्ही नाथांच्या रंगामध्ये रंगलो बरं का. तर काय होते त्याच्याने, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कारण मनाच्या ठिकाणी ते असं कुठेही निर्विकार याच्यामध्ये कसं राहील, म्हणून त्याच्यासाठी कुठला तरी जसं इकडे तिकडे काहीतरी रंगबिरंगी चित्र विचित्र दिसलं की मन जसं सहज तिकडे जाते, तसा हा रंग अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तो एकदा लागला की रंग लागा कन्हैया मोहे तोरा, सकल जग फीका लगे, आणि मग सगळं जग फिकं लागायला लागते. म्हणून नाथांच्या रंगामध्ये रंगण्याच्या दृष्टिकोनातून ही आधी सांगितलेली ही प्रक्रिया जी आहे ही अत्यंत आवश्यक अशी प्रक्रिया आहे. मग आता आपण एक करायचं आहे की मन आणि नाम यांचा संबंध प्रस्थापित करायचा आहे. पण ते मन एक वेळा माळेने जप करणं सोपं आहे, पण मनाने मनोमय जप कठीण आहे. ते मन इतकं सहजासहजी ते घेत नाही, किंवा घेता घेता ते मध्येच कुठे केव्हा पळून गेलं तेही कळत नाही. असे अनुभव पण आपल्याला त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून तिथे त्या मनामध्ये आणि नामामध्ये एक जर कुठली गोष्ट असेल तर त्या मनाच्या ठिकाणी त्या नामाबद्दलचं प्रेम, आवडी, गोडी निर्माण होणं गरजेचं असते. घ्यारे घ्यारे मुखी नाम, अंतरी धरोनिया प्रेम. आहे भोळा माझा बाप, घेई ताप निवारुणे. मग जशी एखादी पतिव्रता आपल्या पतीचं नाव घेताना जशी तिच्या चेहऱ्यावरती तिच्या ठिकाणी एक लज्जा निर्माण होते आणि मग ती उखाण्यातून एक असं गोड सुंदर नाव घेते, तर याचा अर्थ त्या नामाच्या उच्चाराबरोबर आधी तिच्यामध्ये ते ज्या त्याच्याबद्दलचं जे प्रेम निर्माण होते ते इथे अपेक्षित आहे. आणि ते जर निर्माण होत असेल तर त्या नामामध्ये एक प्रकारचा रस निर्माण होतो. हाच रामरस आहे बरं का. म्हणून नामामृत गोडी वैष्णवाला आधली आणि योगिया साधली जीवनकला. ही जीवनकला किंवा ही योगकला जर साधायची असेल तर नामामृत गोडी ती गोडीच लागली पाहिजे आणि त्याच्यानेच ह्या गोष्टी होत असतात. म्हणून या आमच्यात मनाच्या रूपाने ही जी अतेंद्रिय शक्ती आहे हिची कनेक्टिव्हिटी त्याच्याशी होणं बरं का. जसं पती आणि पत्नीमध्ये या केवळ स्थूलाचा व्यवहार नाही, तर तो जसा एक प्रेमाचाच आहे किंवा त्या प्रेमामुळेच ते एकत्र आहेत, तसं सद्गुरू शिष्यामध्ये सुद्धा ही एक अशी गोष्ट आहे की जेणेकरून ते मन तिथे जाईल आणि ते एकदा का तिथे गेलं की मग जसं सुरुवातीला सासूरवाशिनीला वारंवार माहेरी जावंसं वाटते आणि नंतर ज्यावेळेला सासराची गोडी आवडी निर्माण होते त्यावेळेला माहेरून कितीही निरोप आले, आता माझं रिकामपण नाही, आता मला वेळ नाही, मी आता येत नाही, अशी प्रक्रिया सुरू होऊन जाते. का तो हे जशी गोष्ट व्यावहारिक जगात मी एक उदाहरण म्हणून सांगितलं, तसं या ठिकाणी ही गोडी निर्माण झाली की मग ते त्या मनाला अन्य विषयामध्ये रुची राहत नाही बरं का. आणि म्हणून नाथसुतांनी ती आपली गोडी, आपलं प्रेम व्यक्त केलं आहे. सागर तू होसी दयेच्या सागरा, घेईन सुंदरा मीन रूप, वृक्षरूप घेता पक्षी मी होईन, फले ती चाखीन स्वानंदाची, तूच पूर्णचंद्रनाथा मी चकोर, हरीन दातारा ज्ञानभूक. हे सगळं प्रेमाचंच वर्णन आहे. तुम्ही काही व्हा, मी त्या ठिकाणीच राहील. आणि ही स्थिरता त्यांच्या चरणाच्या ठिकाणी असते, ते चरण सम असतात आणि त्यांची समाधी सम हाच ते तिथे ते समत्व असते. आणि जीवाच्या ठिकाणी असलेलं विषमत्व जाऊन जिथे समत्व प्राप्त होते, गीता म्हणते समत्वम योग उच्यते, ते समत्वच योग आहे आणि ते तिथेच त्यांच्या चरणाच्या ठिकाणी प्राप्त होते. आणि म्हणून ही नाथषष्ठी ही तिथे अत्यंत महत्त्वाची ठरते की माझं मन तिथे जावो, तिथे स्थिरावो, त्याच्यात समत्व येवो आणि त्याचं तादात्म्य त्यांच्याशी एकदा का झालं की मग तो रंग अवघा एक होतो आणि मग भाग जातो, क्षीण जातो आणि अवघा झालाच आनंद. हा आनंद सर्वांना प्राप्त हो अशी श्रीनाथ चरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. जय श्रीनाथ.